बंद करो, हिंदू पे अत्याचार बंद करो, बंद करो, बंद करो,
हिंदुओं पे अत्याचार बंद करो।
भारत माता की भारत माता की
जय, जय।
वंदे मातरम, वंदे मातरम।
बोलो श्री छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर श्री संभाजी महाराज की भारत माता की वंदे वंदे जय श्री राम, जय श्री राम,
जय, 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 मातरम, मातरम, जय जय श्री राम, जय जय श्री राम।
हिंदू जगे, हिंदू जगे,
देश जगेगा, देश जगेगा,
हिंदू जगे, हिंदू जगे,
विश्व जगेगा, विश्व जगेगा।
आपल्याला माहित आहे की 5 ऑगस्ट पासून बांगलादेशामध्ये हिंदूवर होणारा जो अन्याय अत्याचार आहे हा चरमसीमेला आहे. हा अन्याय अत्याचार आपला सरकारकडे मागणं आहे की हिंदू हा कमजोर नहीं, जो सिंधु स्रोत से सिंधु तक रहते आए रहते आया है, इस धरती को माँ जो कहते हैं हिंदू उसी को कहते हैं. शब्द सिंधू मध्ये बसलेला असे तो हिमाचल हा हिंदू आहे, हा कमजोर नाही. सरकारकडे विनंती आहे आणि हिंदुत्वाची ही चेतावणी सुद्धा आहे. बांगलादेशामध्ये 5 ऑगस्ट पासून जो हिंदूवर होणारा अन्याय अत्याचार आहे हा कदापि सहन केला जाणार नाही. आमच्या देशात आम्हाला 75 वर्षांना राम मंदिर मिळतंय आणि जेव्हा हिंदू जागृत होतं तेव्हा 5 वर्षांना मिळतंय. जर असा जर विषय चालत आला तर बांगलादेश पुन्हा एक नवीन हिंदूंचा हिंदुस्थान म्हणून जन्माला येईल. सरकारकडे हे आव्हानही आहे आणि चेतावणी आहे. ज्या चिन्मयदास महाराजांना हिंदुत्वाचा मोर्चा म्हणून जेलमध्ये टाकलं जातं आणि ज्या फिलिस्तीन सिरियाच्या नावाखाली जे युद्ध होतं त्या ठिकाणी जेव्हा हा विषय निघतो तेव्हा 108 देश, इस्लामिक देश हे 108 देश मोर्चे काढतात आणि जेव्हा आता बांगलादेशवर हिंदूंवर होणारे अन्याय अत्याचार असेल तर एकही इस्लामिक संस्था येत नाही, एकही लोक बोलत नाही, सेक्युलर सगळे झोपलेले आहेत. हिंदूंनो अब ना बटेंगे, अब ना कटेंगे, एक रहेंगे, नेक रहेंगे, सेफ रहेंगे. सगळ्यांना हा नारा घेऊन जायचा आहे. आणि सरकारकडे आणि माननीय तहसीलदार साहेबांकडे विनंती आहे की आपण सगळ्यांनी या हिंदूंनी जागृत होऊन मठ, मंदिर, गुरुद्वारा, बुद्धविहार या सगळ्यांचं रक्षण करू. ज्या पद्धतीने तुम्ही राम मंदिराला 75 वर्ष विरोध केला, माझं आव्हान आहे 10 लाख एकर जमीन वक्फ बोर्डाकडे, तुम्ही तिथं शौचालय बांधा, महाविद्यालय बांधा, नाहीतर काही बांधा. म्हणून सगळ्या सकल हिंदूंनाही विनंती करतो आणि आवाहन करतो की आजपासून आपली लढाई सुरू झालेली आहे हिंदूंच्या रक्षणासाठी, बांगलादेशाच्या रक्षणासाठी, प्रत्येक हिंदूसाठी. कारण हिंदू हा जिथं जिथं असेल तिथं तिथं तो भारतीय आहे. कारण आर्यवर्ते जम्बूद्वीपे भारत खंडे अजनाथ खंडे, हा भारत देश जे 14, 15, 16 राष्ट्र, त्यामध्ये म्यानमार, इंडोनेशिया, बांगलादेश, भूतान, नेपाळ, श्रीलंका आणि पाकिस्तान, अफगाणिस्तान, तुर्कमेनिस्तान या सगळ्यांचा एक म्हणून होता. म्हणून आम्ही त्या देशाचे मूळ आहोत. ब्रह्म मंदिर तिथेच आहे. पावन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ तिथेच आहे, दुसरं शक्तीपीठ हिंगलाज भवानीला आहे. पूर्व सर्व भारतामध्ये आहे. म्हणून सरकारला आणि तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण आमचं हे निवेदन स्वीकारावं, सरकारपर्यंत पोहोचवावं आणि हिंदूंना संरक्षित करावं. जर हिंदूंना संरक्षित करू शकले नाही तर पुढची भूमिका आम्ही हिंदूंच्या संरक्षणासाठी आम्हाला जशी पाहिजे असेल, कारण आमचं दैवत सांगतं, आमचे छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, एका हातामध्ये शस्त्र असावं आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र असावं. आम्ही दुहेरी भूमिका घेऊ आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी जर सरकार उठलं नाही तर आम्ही उठू. एवढं बोलतो आणि वाणीला विराम देतो. बोलो भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम. अब ना कटेंगे, अब ना कटेंगे, एक रहेंगे, एक रहेंगे. जय हिंद भारत.